मंत्रिपद न मिळाल्याने नाराज असलेल्या भंडारा विधानसभा मतदारसंघाचे शिवसेना आमदार भोंडेकरांनी शिवसेना उपनेतेपदाचा राजीनामा दिलेला आहे. नरेंद्र भोंडेकर यांनी त्यांच्याकडे असलेल्या उपनेतेपदाचा आणि पूर्व विदर्भ समन्वयक पदाचा राजीनामा दिलेला आहे. नरेंद्र भोंडेकर यांनी त्यांच्या आमदारकीचा राजीनामा दिलेला नाहीये. एकनाथ शिंदे भोंडेकरांच्या निर्णयावर काय भूमिका घेतात हे आता पाहावं लागलंय. शिवसेना आमदार नरेंद्र भोंडेकर यांनी मंत्रिपद न मिळाल्याने नाराज होत असलेल्या शिवसेनेचे उपनेते पदाचा राजीनामा देखील आता दिलेला आहे. निवडणुकीच्या तोंडावर भोंडेकर यांनी निवडणूक अपक्ष लढण्याची तयारी देखील दर्शवली होती. त्यानंतर त्यांची शिवसेनेच्या उपनेतेपदी नियुक्ती केली होती. निवडणुकीदरम्यान एकनाथ शिंदे यांनी भोंडेकर यांना मंत्रिपद देण्याचं आश्वासन देखील दिलं होतं. मात्र आता मंत्रिमंडळाचं त्यांचं स्थान न मिळाल्याने भोंडेकर त्यांनी त्यांच्या उपनेतेपदाचा राजीनामा दिलेला आहे. शिवसेनेने त्यांना मंत्री न केल्यामुळे पक्षाच्या विविध पदांचा राजीनामा दिलेला आहे. पक्षांचा पूर्व विदर्भ समन्वयकाचा पद त्यांच्याकडे होतं, त्यांनी त्या पदाचा राजीनामा दिला आहे. सोबतच शिवसेनेचे उपनेते पदाचा राजीनामाही त्यांनी दिलेला आहे. नरेंद्र भोंडेकर यांनी आमदारकीचा राजीनामा दिलेला नाहीये.
ताज्या व नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Mumbai News twenty four चॅनलला सबस्क्राईब करा.